ना माननीय एकनाथजींनी भेट घेतली आहे, समजवलं आहे आणि हर्षवर्धनजी व्यवस्थित काळजी करू. पाच लाख एकतीस हजारामधला काही आमचा लॉस झालेला नाही आहे. आम्हाला आता ॲडिशन्स करायचे आहेत. ॲडिशनमध्ये डायरेक्ट अजित दादा, अजित दादा किमान दोन लाख मतं ते अजितदादांची धरता की नाही, कमी धरताय, एवढं नका हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे. आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे, बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार. शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय वज काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी एकोणीसशे सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट जण, ती फूट नव्हती काय ती तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं. महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला. हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? पवारांनी ठेवलं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजितदादा तुमच्याशी असेच वागतात, राघव वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला.